तर गेल्या काही दिवसांपूर्वी तापी पाटबंधारे मंडळातील कार्यकारी अभियंत्यांनी शेततळे निविदा प्रक्रियेमध्ये गैरव्यवहार तसंच एका कंत्राटदाराची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. संबंधित कार्यकारी अभियंते गोकुळ महाजन यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार युवक काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र तरीही कारवाई केली जात नसल्यानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं संबंधित अभियंत्याच्या खुर्चीला पुष्पहार घालून अनोख्या प्रकारे आंदोलन करण्यात आलंय. तर जळगावमध्ये sharad pawar गटाचं आंदोलन सुरू आहे. अभियंत्याच्या खुर्चीला हार घालून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात येत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा न्याय द्या, न्याय द्या, निलंबित करा, निलंबित करा, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना निलंबित करा, अरे निलंबित करा, निलंबित करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा न्याय द्या, न्याय द्या, निलंबित करा, निलंबित करा, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना निलंबित करा, अरे निलंबित करा, निलंबित करा.
तर पुढे प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येते आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक ही साधारण 10 ते 15 मिनिटं उशिरानं सध्या प्रवास करते. ऐन गर्दीच्या वेळेस पश्चिम रेल्वेमध्ये अशा प्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. उशिरानं ती धावते, त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अप आणि डाऊन या मार्गावरील रेल्वे वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली आहे. त्यामुळे रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रत्येक चाकरमान्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पश्चिम रेल्वे 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावतीये. तर या सर्व महत्त्वाच्या सविस्तर बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र बातम्यांचा ओघ असाच सुरू राहणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा News18 Lokmat.